शंभर कोटीचा टप्पा पूर्ण, दोनशे कोटी ठेवीकडे वाटचाल सुरू. कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेनं सभासद, ग्राहक, हितचिंतक आणि लोकांचा विश्वास जपण्याचं काम करून छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा पुढे नेत ग्रामीण भागातील जनतेला आर्थिक स्थैर्य मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. काटकसर आणि पारदर्शक व्यवहाराच्या जोरावर संस्थेनं अनेक पुरस्कार मिळवीत जिल्ह्यात आदर्श निर्माण केला आहे. सभासदांच्या विश्वास संपादन केल्यामुळेच शंभर कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट पूर्ण केलं आहे, असं प्रतिपादन राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेनं शंभर कोटीचं ठेव उद्दिष्ट पूर्ण केल्यानं आनंद सोहळा व ठेवीदारांचा सत्कार समारंभानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रावसाहेब तथा दा आ पाटील, तर प्रमुख उपस्थित म्हणून माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे हे प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, संस्थेनं काटकसर करून पारदर्शक कारभार केलाय. ठेवी आणि कर्ज व्यवस्थापनातील चाणाक्ष पद्धतीमुळे संस्थेचा वटवृक्ष झाला. संस्थेची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली झाली. त्या काळात संस्थेने सभासदांचे आर्थिक स्थैर्य आणि विश्वासार्हता जपली आहे. त्याच वर्षी लोकांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पतसंस्था स्थापन झाल्या. मात्र कर्जमाफीच्या लाटेमुळं अनेक पतसंस्थांना त्याचा आर्थिक फटका बसल्यानं काही पतसंस्था बंद पडल्या. मात्र शाहू पतसंस्थेच्या नियोजनबद्ध व्यवस्थापन व काटकसरीच्या कारभारामुळं संस्थेवर कोणताही परिणाम झाला नाही. कमी शाखांमध्ये अधिक व्यवहार करून व्यवस्थापन खर्च कमी केला. तसेच कर्ज वाटपाच्या प्रक्रियेत काटेकोरपणा ठेवल्यानं आज बत्तीस वर्षात संस्थेनं जिद्द, सचोटी आणि विश्वासाच्या जोरावर ग्राहकांची मने जिंकून शंभर कोटीचं उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. भविष्यातही आपली विश्वासार्हता कायम ठेवून सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्यासाठी संस्था आर्थिक स्थैर्य निर्माण करेल. यावेळी माजी नगराध्यक्ष व माजी चेअरमन दादासाहेब पाटील म्हणाले की राजर्षी शाहू पतसंस्था ही सभासदांचं हित जपणारी, आधुनिक सेवा देणारी व प्रगतीकडे घेऊन जाणारी संस्था म्हणून पुढे आली आहे. त्यामुळे संस्थेला बँको ब्लू रिबन पुरस्कार प्राप्त झाला असून तसेच बँको पुरस्कार, आदर्श सहकारी पतसंस्था, आदर्श चेअरमन व आदर्श सचिव पुरस्कारही मिळाला आहे. संस्थेच्या मुख्य कार्यालयासह सर्व शाखांचं कामकाज स्वमालकीच्या इमारतीमध्ये आहे. अध्यक्षपदावरून बोलताना माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील म्हणाले की संचालकांनी पारदर्शक कारभार व कर्मचाऱ्यांनी मनापासून लोकांना दिलेली सेवा यामुळे संस्थेचे सभासद, कर्जदार, ठेवीदार यांच्या मनात विश्वासार्हता निर्माण झाली आहे. संस्थेचे वेळोवेळी ऑडिट होत असल्यामुळे संस्थेचा कारभार पारदर्शक राहिला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, धनपाल कोथळे यांनी मनोगत व्यक्त केली. प्रारंभी स्वागत व्हाईस चेअरमन महावीर पोमाजे यांनी तर प्रास्ताविक चेअरमन रावसो उगारे यांनी केलं. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार संचालक रावसाहेब उगारे यांच्या हस्ते तर ठेवीदारांचा सत्कार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. शेवटी आभार अण्णासो गुदले यांनी मानले. या कार्यक्रमाला किरण आलासे, मॅनेजर संजय गजन्नावर, संचालिका पद्माराणी पाटील, धोंडीराम चौगुले, विजयकुमार जोंग, दौलत कांबळे, रमेश भुजुगडे, धनपाल आलासे, सुरेश बिंदगे, शांतगौड पाटील, अभिजित पाटील, अक्षय आलासे, सुनील चव्हाण, फारुख जमादार व मान्यवरांसह सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.